नमस्कार. आज 26 जानेवारी 2024, वार आहे शुक्रवार. लोकसत्ता आणि महाराष्ट्र टाइम्स वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. सर्वप्रथम प्रजासत्ताक दिनानिमित्त आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. त्यानंतर आजच्या वृत्तपत्र विश्लेषणाला आपण सुरुवात करूयात. तर पहा, पहिली बातमी आहे, आझाद मैदानातच उपोषण, मुंबईत येण्यावर जरांगे ठाम, लोणावळ्यातील सभेला प्रचंड जनसमुदाय. सर्वांना माहिती आहे, मुंबईमध्ये येण्यापासून त्यांना रोखण्याचा प्रयत्न वगैरे करत आहेत किंवा मराठा आरक्षणाबद्दल जे आमरण उपोषण करण्यात येणार आहे आझाद मैदानाबद्दल, मग त्यावरून सध्याला इश्यू चालू होता महाराष्ट्र सरकार आणि जरांगे पाटील यांच्या दोघांमध्ये. मग त्यावरती जरांगे पाटील अगदीच ठाम आहेत की आम्ही आझाद मैदानातच उपोषण वगैरे करणार आहोत. मग पाहूयात. त्यानंतर नेक्स्ट न्यूज पहा. राज्याला हुडहुडी, उत्तरेकडून येणाऱ्या थंड वाऱ्यांचा जोर वाढल्यामुळे राज्यात किमान तापमानात घट झाली आहे. ओके, व हे कशामुळे झालेलं आहे याच्यापूर्वी आपण पाहिलेलं आहे. हे पहा, हिमालयापासून वगैरे वारे येणार आहेत व इथं आहे आपला महाराष्ट्र. तर आपल्याला सांगता येतं की त्यामुळे राज्यामध्ये काय झालेलं आहे, सध्याला थंडीचं वातावरण आपल्याला दिसत आहे पण पुन्हा एकदा. ओके, त्यानंतर पुढे या. प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला राष्ट्रपतींचा संदेश, भारतीय अर्थव्यवस्थेची दमदार कामगिरी, यासोबतच त्यांनी भरभरून कौतुक वगैरे केलेलं आहे. ओके, आता ते कौतुक आपल्याविषयी म्हणजे आपण म्हणू शकत नाही तसं, पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जे G20 परिषद, त्यासोबतच अगदीच श्रीराम मंदिर, म्हणजे भरपूर त्यांनी त्यासोबतच 81 करोड जनतेला फ्री राशन, ओके, याबद्दल त्यांनी कौतुक वगैरे केलेलं आहे. त्यामुळे आता आपण याला त्यांनी प्रत्येक गोष्टीला आपण असं म्हणू शकत नाही की हे त्यांनी शब्द वगैरे घेतलेले होते त्यामुळे आपल्या परीक्षेला येईलच असं नाही. तर पहा, जेवढ्या न्यूज एक वर्षाच्या मध्ये न्यूजमध्ये राहिलेली आहेत तेवढ्या तर आपल्याला गरजेच्या आहेत, पण राष्ट्रपतींनी जे काही घेतलं त्याला थोडंसं आपण एक म्हणजे मिर्च मसाला वगैरे लावल्यासारखं म्हणून आपण त्याला लक्षात ठेवायचं आहे. बॅकवर्ड लिंकेजेससाठी तुम्हाला हे मदत करेल कदाचित. ओके, त्यानंतर आपण पुढे चला. हां, एक विशेष सूचना, लोकसत्ता त्यानंतर महाराष्ट्र टाइम्सचा उद्या अंक नाही, कारण आज नॅशनल हॉलिडे आहे, त्यामुळे उद्या न्यूजपेपर येणार नाही. ओके, तर आपलं पण उद्या व्हिडिओ येणार नसेल, चालेल. म्हणजे आज आणि उद्या आपला काय डिकन्स्ट्रक्शन ऑफ सिलेबस कंप्लीट करायचा आहे. डन. त्यानंतर पुढे फ्रान्सचे अध्यक्ष मॅक्रॉ यांचे मोदींकडून स्वागत काल करण्यात आलेलं आहे. जयपूर विमानतळावरती ते उतरलेले आहेत. त्यानंतर निवडणूक साक्षरता अभ्यासक्रमासाठी श्रेयांक. सर्वांना माहिती आहे नवीन education policy. Okay, new education पॉलिसीमध्ये आपल्याला काय आहे, क्रेडिट बँक आहे. ओके, CR bank असं आपण लक्षात ठेवूयात. तर पहा, क्रेडिट बँकनुसार आपल्याला काय करायचं आहे, क्रेडिट गोळा करायचे आहेत व ते आपल्या म्हणजे एक सर्टिफिकेट असेल त्या सर्टिफिकेट सॉरी म्हणजे आपली एक बँक असेल त्या बँकेमध्ये ते आपले सगळे क्रेडिट काय होणार आहेत, गोळा होणार आहेत, बरोबर. मग ते आपल्याला कुठं पण यूज करता येतील, अगदी तशा पद्धतीने आहे. तर अगदीच जर तुम्ही निवडणूक साक्षरतेमध्ये वगैरे भाग घेतलेला असेल किंवा निवडणूक साक्षरता कार्यक्रम वगैरे तुम्ही राबवलेला असेल किंवा अगदीच तुमच्या शाळेमध्ये वगैरे ते जर कार्यक्रम तसे झालेले असतील तर तुम्हाला काय भेटणार आहे, तिथं पण प्लस पॉईंट वगैरे इथं मिळणार आहेत, म्हणजे क्रेडिट बँकेवरती तुम्हाला अगदीच फायदा याचा नक्की होईल. ओके, किंवा नवीन एज्युकेशन पॉलिसीमध्ये ह्या सर्व गोष्टी आहेत, पण सध्याला प्रॉब्लेम असा आहे की न्यू एज्युकेशन पॉलिसी आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज देखील लागू झालेली नाही आहे. ओके, किंवा अगदी महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण भारतामध्ये पण आज देखील लागू झालेली नाही. आता काही शाळा कॉलेजेस वगैरे त्याला अपवाद असू शकतात, पण आपण लार्ज पर्स्पेक्टिव्हने विचार करत आहोत. ओके, डन. हे पण समजून आलं मग तुम्हाला की अगदीच नवीन एज्युकेशन पॉलिसीनुसार आपल्याला काय निवडणूक आयोगाबद्दल जर तुम्ही कार्यक्रम वगैरे जर घेतलात किंवा त्याच्यामध्ये सहभाग जर घेतलात तर तुम्हाला काय क्रेडिट वगैरे तिथं मिळणार आहेत, ही एक चांगली बात आहे. ओके, ठीक. त्यानंतर पुढे जाऊयात आपण. पहा, जास्त काही बातम्या आजच्या लोकसत्तामध्ये नाही आहेत किंवा महाराष्ट्र टाइम्समध्ये नाही आहेत, फक्त ज्या काही आहेत त्या लवकर घेऊन आपण थांबणार आहोत. त्यानंतर लग्न जुळवताना हुंडा मागता का, मराठा सर्वेक्षणासंबंधी प्रश्नावलीत वादग्रस्त प्रश्न. आता पहा, सर्वांना माहिती आहे दिनांक 23 तारखेपासून आपल्या महाराष्ट्र राज्यभरामध्ये काय चालू झाले, सर्वेक्षण चालू झालेलं आहे, बरोबर. मग पहा, या सर्वेक्षणाअंतर्गत जे अन्य जातींचे आहेत त्यांना तशा पद्धतीचे प्रश्न विचारण्यात येत नाही आहेत, पण जे मराठा जातीची वगैरे आहेत, ओके, त्यांना प्रश्न विचारण्यात येत आहेत की तुमची सॉरी म्हणजे तुम्ही लग्न जुळवत असताना हुंडा मागता का, त्यानंतर स्त्रिया बुरखा वगैरे पेहराव करतात का, अशा पद्धतीचे ते प्रश्न विचारत आहेत. मग पहा, आता स्वतःहून कोणी म्हणेल का की अगदीच आम्ही जे हुंडा सॉरी आम्ही लग्न करत असताना हुंडा वगैरे घेईल, जर तसं जर त्यांनी होकार जर दिला, यस असा जर आपण उत्तर दिलं तर काय 1961चा हुंडाबंदी कायदा त्यानुसार अटक वगैरे केली जाऊ शकते. ओके, ते एक मान्य करूयात. त्यानंतर इथं काय आणखीन दुसरा प्रश्न आहे पहा की आपल्याकडे लग्न सॉरी म्हणजे विवाहाचं वय किती असतं तुमचं, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही विवाह वगैरे करता त्यावेळेस वय किती, अशा पद्धतीचे प्रश्न आहेत ते. आता पहा, आपल्याकडे कायद्यानुसार म्हणजे 18 आणि 21 करण्यात आलेला आहे, बरोबर. पण याच्या पहिलं जर आपण जर तिथं सांगितलं की आम्ही 16 वर्ष किंवा अगदी 14 वर्ष वगैरे असं जर सांगितलं तर तिथं परत अगदी जेल वगैरे होण्यासारखं आहे तिथे. म्हणजे पहा, मराठा समाज हा मागास आहे का हे चेक करत आहेत त्यांनी, बरोबर आहे, पण अशा पद्धतीने की तुम्ही कायद्याच्याच विरोधात वगैरे जाण्याचा प्रयत्न करू नका. ओके, हे एक थोडंसं इथं प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे या प्रश्नावलीबद्दल. ओके, यासोबतच पहा, यांनी आणखीन एक म्हटलेलं आहे की म्हणजे तुम्ही बुरखा वगैरे पेहराव करता का, म्हणजे यांचा अर्थ असा आहे की तुम्ही धर्मांतर वगैरे केलेला आहे का, असा पण तिथं म्हणजे इनडायरेक्टली तर त्याचा अर्थ तोच होतो ना. कारण पहा, मराठा समाजामध्ये तशा पद्धतीचं पेहराव वगैरे तिथं संस्कृती नाही आहे, पण मुस्लिम समुदायामध्ये तशा पद्धतीची संस्कृती आहे. मग कदाचित त्यांना असं विचारायचं आहे की म्हणजे इनडायरेक्टली त्यांनी डायरेक्टली विचारू शकत नाही, त्या अर्थाने त्यांनी तुम्ही मुस्लिम समाजातून धर्मांतर वगैरे करून आलात की काय, असाच प्रश्न इथं डायरेक्टली यांच्याकडून उपस्थित केला जातोय, असं इथं प्रश्नचिन्ह वगैरे उपस्थित सॉरी म्हणजे प्रश्नचिन्ह निर्माण होत आहेत या प्रश्नावली संदर्भात. मग अगदीच सरकारने याबद्दल पावलं वगैरे घेणं गरजेचं आहे. त्यासोबतच पहा, यावेळेस 23 तारीख ते 31 तारखेदरम्यान जे काही सर्वेक्षण होणार आहे त्या सर्वेक्षणाची ट्रेनिंग कशा पद्धतीने दिली आहे, एखाद्या मंगल कार्यालयामध्ये किंवा एखाद्या थिएटरमध्ये वगैरे दिलेली आहे. त्यामुळे पहा, जे सध्याला सर्वेक्षणासाठी जे अधिकारी येत आहेत त्यांना खऱ्याच अर्थाने ती प्रश्नावली माहिती आहे का किंवा संपूर्ण ती योग्य आहे का, हे अगदीच त्यांच्याकडे आपल्याला काय म्हणतो आपण 100% खरी आहे हे आपल्याला इथं सांगता येत नाही. कारण पहा, अगदीच जर त्यांना थिएटरमध्ये बसून वगैरे जर तुम्ही त्यांची ट्रेनिंग वगैरे जर घेतलात तर ते अगदी मनाला आलं तसे प्रश्न वगैरे विचारू शकतात. मग हेच सध्याला प्रॉब्लेम कुठं सुप्रीम कोर्टामध्ये पण हेच सध्याला इश्यू वगैरे घेऊन जाणार आहेत. ओके, म्हणजे पहा, जे उपोषण सध्याला चालू आहे ते तर तिकडं चालूच आहे, पण सध्याला जे सर्वेक्षण करण्यात आलेलं आहे महाराष्ट्र शासनामार्फत जे सर्वेक्षण चालू झालं, मग त्या सर्वेक्षणावरच जर प्रश्नचिन्ह निर्माण झाले तर अगदीच जो उपोषणाचा मुद्दा परत एकदा जास्तच ठिणगी वगैरे पडू शकते असं आपल्या इथं डायरेक्टली सांगता येतं. त्यामुळे लवकरात लवकर महाराष्ट्र शासनाने पण यामध्ये लक्ष देणं गरजेचं आहे असं आपण म्हणू शकतो. कारण पहा, आता ही न्यूज आपल्यासाठी का गरजेची आहे का, तर बिलकुल गरजेची आहे. आता जे विद्यार्थी म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशनमध्ये आहेत त्यांना पण सर्वेक्षण वगैरे असतं किंवा फील्ड वर्क वगैरे असतं, त्यावेळेस पण कशा पद्धतीचे प्रश्न तुम्हाला विचारायला हवेत हे पण तुम्हाला मग नियमावली किंवा रिसर्च मेथड आपण म्हणतो. ओके, मग पहा त्या रिसर्चमध्ये ना कोणते कोणते प्रश्न योग्य असतील किंवा कोणते अयोग्य असतील हे तुम्हाला माहिती असणं खूप गरजेचं आहे. अन्यथा अशा जर पद्धतीचे जर तुम्ही प्रश्न विचारला तर ते अगदी आपल्यावरतीच बॅकफायर वगैरे करणार आहेत. व आता सध्याला तेच होत आहे. जर एखाद्या विद्यार्थ्यांनी एखाद्या व्यक्तीने जर म्हटलं की आम्ही हुंडा घेतो तर अगदीच त्याला 1961चा हुंडाबळी कायदा आहे. त्यानंतर जर ज्यांनी म्हटलं की आम्ही 14-15 वर्षामध्ये वगैरे लग्न केले जातात तर त्याला लगेच अटक केले जातं, बालविवाह. ओके, मग हे सर्व काही समस्या आहेत. ओके, त्यामुळे कदाचित मराठा समाजाचे जी मागासलेपण आहे ते कदाचित समोर येणारच नाही. ओके, याच्याऐवजी तुम्ही दुसरं विचारा ना, म्हणजे शिक्षणाच्या बाबतीत वगैरे विचारलं तर ते बेटर होईल कदाचित, पण यांनी दुसरं सामाजिक मागासलेपणाच्या निकषांमध्ये कदाचित वेगळे प्रश्न वगैरे येत आहेत असं टीकास्त्र सध्याला इथं होत आहे. ओके, ही न्यूज तुम्हाला अगदीच काय म्हणतो आपण पुढे जेव्हा जेव्हा हे मराठा आरक्षणाचा वगैरे विषय निघेल तेव्हा तुम्हाला ही टॉपिक माहिती असणं गरजेचं आहे. त्यानिमित्ताने पण ही न्यूज आपल्याला अगदीच गरजेची ठरते. ओके, त्यानंतर आझाद मैदान उपोषण त्याबद्दल देण्यात आलेलं आहे, स्किप करू शकता. त्यानंतर फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष मॅक्रॉ यांचे जयपूरमध्ये स्वागत. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राष्ट्राध्यक्ष मॅक्रॉ यांची जंतर मंतरला भेट. ओके, ठीक आहे, पुढे चला. त्यानंतर आर्थिक प्रगतीच्या जागतिक खुणा. आता दावोस येथे करार जे काही झाले ना त्या संदर्भात इथं लेख दिलेला आहे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे लेखक आहेत. ओके, मग आता हीच न्यूज आपण डायरेक्टली कुठं महाराष्ट्र टाइम्समध्ये पाहूयात. ओके, कारण महाराष्ट्र टाइम्समध्ये या न्यूजला चांगल्या पद्धतीने म्हणजे ॲडव्हर्टाईजमध्ये ते कव्हर केलेलं आहे. ओके, टू the point आहे त्यामुळे आपण त्याला कव्हर करूयात. एकच मिनिट द्या. हां, इथे पहा, प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना शुभेच्छा. तर आता गुंतवणूक कशा पद्धतीची झाली ती आपण आता पाहा. हायटेक ESDM आणि ITसाठी 1,14,600 कोटी रुपयांची तरतूद. त्यानंतर मॅन्युफॅक्चरिंग 1,04,583 कोटी, जेम्स अँड ज्वेलरी 50,000 कोटी, ग्रीन हायड्रोजन अँड रिन्युएबल याच्यासाठी 25,000 कोटी आणि लॉजिस्टिक्स अँड ॲग्री 6,050 कोटी. ओके, त्यासोबतच जागतिक आर्थिक परिषद 2024मध्ये गुंतवणूक करारांवर स्वाक्षरी कोणत्या कोणत्या झालेल्या आहेत तर पहा, 3 लाख कोटी उद्योग विभाग यांच्या क्षेत्राचे 3 लाख कोटी त्यांनी केलेले आहेत. त्यानंतर 72,000 कोटी इतर 3.72 लाख कोटी एकूण आणि सुमारे 2 लाख रोजगार निर्मिती होईल असं आपल्याला ह्या दावोस करारामधून दिसून येतं. व दावोसची ही जी परिषद झाली वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम, ते कितवी परिषद होती ते मला तुम्ही नक्की सांगू शकता. ओके, कमेंट सेक्शनमध्ये काही विद्यार्थ्यांची अगदीच काल चांगल्या पद्धतीने रिप्लाय वगैरे आली होती, अगदी तशाच पद्धतीने तुम्ही रिप्लाय देत चला. तर पहा, आजचा तुमचा प्रश्न असेल की दावोसमध्ये जे वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम झालं किंवा जागतिक आर्थिक परिषद झाली ती कितवी होती, मला त्याचं फक्त एकदा उत्तर तुम्ही नक्की सांगू शकता. ओके, मग हे एवढे करार झालेले आहेत आपल्या महाराष्ट्र सरकारचे दावोस येथे. ओके, हे एकदा तुम्ही लक्षात ठेवू शकता. आता बाकी हे सर्व काही गरजेचं नाही आपल्याला, किती झाले काय झाले म्हणजे तुम्हाला माहिती असावं, त्यानिमित्ताने ती ॲडव्हर्टाईजमध्ये घेतलेलं आहे, बाकी गरजेचं नाही. त्यानंतर पहा, नव्या प्रजासत्ताकाची नांदणी. कॅबिनेट मिशन योजनेने भारतीय संघराज्याचा आराखडा मांडला. या योजनेनुसार भारताची स्वतंत्र संविधान सभा स्थापन झाली. सर्वांना माहिती आहे, आज अगदीच प्रजासत्ताक दिन आहे किंवा गणराज्य दिन म्हणून त्याला ओळखतो. म्हणजे आजच्या दिवसाचं महत्त्व काय आहे तर आपण संविधान आजपासून अंमलबजावणी केली. ओके, म्हणजे संविधानाची आजपासून सुरुवात झाली. मग पहा, ह्या संविधानाला लिहिण्याला कधीपासून सुरुवात झाली मग? ओके, 26 जानेवारी 1950ला आपण काय केलेलं आहे, संविधान अगदी लागू झालं संपूर्ण भारतभर. पण हे संविधान केव्हापासून बनलं किंवा संविधान बनण्याची प्रक्रिया कधीपासून चालू झाली ते म्हणजे हा कॅबिनेट मिशन योजना हे आपण म्हणू शकतो. ओके, सर्वांना माहिती आहे दुसरं महायुद्ध चालू होतं 1939ला, दुसरं महायुद्धाची ठिणगी पडली. ओके, मग दुसऱ्या महायुद्धादरम्यान भारत सपोर्ट करत नव्हता ब्रिटनला. ओके, व तिकडून जपानचे हल्ले वगैरे येत होते. दरम्यानच 1939मध्येच आपले सुभाषचंद्र बोस हे जर्मनीला वगैरे भेट दिले. मग या निमित्ताने ब्रिटनची भीती वगैरे वाढली. यासोबतच पहा, अमेरिका पण अगदी ब्रिटनवरती प्रेशराईज करत होता की बाबा तुम्ही भारतांची मदत मागून घ्या, कारण तिकडून जपान आहे व जपान आपला अगदी हरवू शकत नाही आपण जपानला, सॉरी म्हणजे आपल्याला जपान सळो की पळो करून सोडत आहे किंवा तो खूपच त्रास देत आहे आपल्याला, त्यामुळे प्लीज तुम्ही भारताची मदत घ्या आणि जपानला वगैरे शांत करण्याचा, आशिया खंडातील त्याला शांत करण्याचा तुम्ही प्रयत्न करा, असं अमेरिकेची वारंवार विनवणी कोणाला चालू होती किंवा प्रेशर करत होतं ब्रिटनला. ओके, मग त्या ब्रिटनचं सॉरी त्या अमेरिकेचं ऐकून ब्रिटनचे जे पंतप्रधान होते त्यांनी भारतामध्ये पहिल्यांदा क्रिप्स मिशन पाठवली.
ओके, व क्रिप्स मिशन पाठवताना त्यांचा उद्देश होता की हे क्रिप्स मिशन फेल जाणार आहे, त्यांना अगदी माहिती होतं, तरी देखील रडक्याचे डोळे पुसल्यासारखं किंवा अमेरिकेला दाखवायचं होतं की आम्ही काहीतरी करत आहोत, या नात्याने त्यांनी भारतामध्ये पहिल्यांदा क्रिप्स मिशन पाठवलं. पण क्रिप्स मिशन पाठवल्यानंतर अगदी त्याचे काही फलित वगैरे झाले नाहीत किंवा अगदी भारतीयांनी ते मागण्या वगैरे मान्य केल्या नाहीत किंवा तशा पद्धतीने ते झालं नाही. मग क्रिप्स मिशन तशाच आल्या पावलांनी वापस वगैरे गेलं. मग परत एकदा अमेरिकेची जी मागणी आहे ते अमेरिका म्हणजे शांत बसूच देत नव्हतं किंवा तशा पद्धतीने वारंवार त्यांना प्रेशराईज वगैरे करत होतं. मग आणि 1945ला मग जेव्हा युद्ध वगैरे सर्व काही संपलं व अगदी सर्वांना माहिती आहे जपान धुवा धुवा करून टाकलं अमेरिकेने. मग यानंतर ब्रिटनने पण ब्रिटनमधील पण जे सरकार आहे ना ते कोसळलं व नवीन सरकार आलं तिथे सत्तेमध्ये. मग त्यांनी आल्यानंतर अमेरिका जे आजपर्यंत म्हणत होतं किंवा भारतीयांची जी मागणी आहे, कारण भारतीय आता असंतोष संपूर्ण भारतभर वगैरे पसरलेला होता, या कारणाने जे ब्रिटनचं जे नवीन सरकार होतं त्यांनी काय केलेलं आहे, भारतामध्ये एक मिशन पाठवलं, त्यालाच म्हणतात कॅबिनेट मिशन. मग कॅबिनेट मिशनमध्ये कोण कोण होते पहा, Lord Pethick Lawrence, Sir Stafford Cripps आणि A.V. Alexander. Okay, ह्या तिघांनी मग कॅबिनेट मिशन म्हणून 1946मध्ये भारतात आले व त्यांनी अगदीच ज्या काही भारतीयांच्या मागण्या वगैरे होत्या की आम्हाला स्वतंत्र संविधान वगैरे बनवायचं आहे, त्या सर्व त्यांनी मागण्या मान्य केल्या. ओके, मग स्वतंत्र संविधान बनवण्यासाठी त्यांनी काय केलं, एक निवडणूक प्रक्रिया राबवली व निवडणूक प्रक्रिया ऑगस्ट दरम्यान चालली व ऑगस्टमध्ये संपूर्ण भारतामध्ये 1946 ऑगस्टमध्ये पहा संपूर्ण भारतभर इलेक्शन वगैरे राबवले गेले व तिथून प्रांतिक, जसं आज तुम्ही खासदार वगैरे निवडून देताना अगदी त्याचप्रमाणे त्यावेळेस पण खासदार वगैरे निवडून गेले संसदेवरती व त्यांच्यामार्फत काय झालं, आपलं भारतीय संविधान बनवण्याची प्रक्रिया वगैरे चालू झाली. हा याचाच परिणाम म्हणून 9 डिसेंबर 1946 रोजी संविधान सभेची पहिली बैठक झाली किंवा या संसदेची पहिली बैठक झाली कधी, 9 डिसेंबर 1946 रोजी. व त्या बैठकीला मुस्लिम लीगचे कोणीही एकही सदस्य तिथं हजर नव्हता, कारण त्यांनी बहिष्कार टाकलेला होता. मोहम्मद अली जिन्ना म्हटले मला पाकिस्तान हवंच हवं आहे. ओके, त्यानिमित्ताने झालं असं की पाकिस्तानने जे मुस्लिम लीग आहे त्यांनी बहिष्कार केला, पण इंडियन नॅशनल काँग्रेसचे अगदीच बहुमत होतं, त्यामुळे ते तिथे संविधान सभेमध्ये येऊन बसले व 9 डिसेंबर त्यानंतर पुन्हा अगदीच लागलीच भारतीय संविधान वगैरे बनवण्याला सुरुवात झाली किंवा आपण म्हणतो उद्देशिका जे प्रस्ताव वगैरे आहे ते मांडण्यात आले व अशा पद्धतीने 9 डिसेंबर 1946 ते 26 नोव्हेंबर 1949 पर्यंत हे संपूर्ण ती जी बैठक पहिल्यांदा 9 डिसेंबर 1946ला बसली होती आपली म्हणजे संविधान सभा, ती 26 नोव्हेंबर 1949 पर्यंत तशा पद्धतीने कार्य करत राहिली व 26 नोव्हेंबर 1949 रोजी काही कलम तिथं लागू झाले. ओके, व उर्वरित कलम जी आहेत म्हणजे भारतीय संविधान तयार झालं व अगदीच त्याला मान्यता दिली 1949 मध्येच. ओके, त्यामुळे पहा आपलं जेव्हा तुम्ही हे पाहता प्रेम्बल पाहता, त्या प्रेम्बलमध्ये डेट कधीची आहे, 26 नोव्हेंबर 1949 आहे, कारण त्या दिवशी त्यांच्यावरती स्वाक्षऱ्या झालेल्या होत्या की आम्ही याला अडॉप्ट वगैरे करत आहोत किंवा म्हणजे आम्ही याला मान्यता वगैरे देत आहोत. ओके, मग यासोबतच पहा काही कलमं तिथं लागू झालेली होती, पण काही कलमं जी होती किंवा जे संपूर्ण संविधान आहे ते 26 जानेवारी 1950 रोजीच लागू झालेलं आहे. त्यामुळे तेव्हापासून आपण अंमलबजावणी कधी केलेली आहे? 26 जानेवारी 1950. मग या निमित्तानेच आपण काय करतो, आजचा गणराज्य दिवस हा साजरा करत असतो. I hope तुम्हाला ही सर्व स्टोरी वगैरे समजलेली असेल. पहा, मी खूप समराईज करून सांगितलेलं आहे, हे असे इव्हेंट नाही आहेत. ओके, म्हणजे याला खूप डिटेलिंगमध्ये वगैरे शिकावं लागतं आपल्याला. म्हणजे दुसरं महायुद्धापासून ते म्हणजे अगदी माझा तर इतिहास राहिलेला आहे कोर सब्जेक्ट, त्यामुळे मी खूप डीपमध्ये वगैरे जाऊ शकतो, पण सध्याला आपल्याकडे टाईम कमी आहे, त्यानिमित्ताने मी तुम्हाला थोडंसं कन्साईज करून सांगितलेलं आहे. बाकी अगदीच तुम्ही याला आपल्या इतिहासाच्या पुस्तकामध्ये वगैरे एकदा वाचून घेऊ शकता. ओके, त्यानंतर पुढे जाऊयात आपण मान, ममता आणि मर्यादा. आता कालच्याच लेखमध्ये किंवा कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला म्हटलेलं होतं की देशाचं इथं कोणालाही पडलेलं नाही आहे. ओके, म्हणजे प्रत्येकाला आपापल्या राज्याचं किंवा आपल्या आपल्या पक्षाचंच पडलेलं आपल्याला ते जास्त करून दिसत आहे. आता हे असं मी का म्हणतोय किंवा असं मी टीकास्त्र वगैरे का म्हणतोय, कारण पहा याच्या पूर्वीचं पण म्हणजे आता कालच्याच व्हिडिओमध्ये मी परत परत तेच बोलणार आहे की जस्टिस कौल यांनी म्हटलेलं आहे व 1975ला झालेलं तीच घटना आहे पहा. ओके, 1975 असू द्या किंवा 1950 पण असू द्या ना, ओके, तिथं काही फरक पडणार नाही आहे. कारण पहा जेव्हा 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 एखादी पक्ष मोठा होतो ना त्यावेळेस सुप्रीम कोर्टावर जास्त ताण येतो किंवा सुप्रीम कोर्ट तशा पद्धतीने फ्रीली जजमेंट देऊ शकत नाही, ही समस्या आहे. ओके, व अन्याय होतच असेल. आताचं सध्याचं जे युग आहे 2024, आज आपल्याला काही वाटणार नाही आपल्यावर अन्याय वगैरे होत आहे, पण जेव्हा 2070मध्ये याचे विश्लेषण वगैरे केलं जाईल त्यावेळेस इतिहास आपल्याला माफ करणार नाही, ही समस्या आहे इथे. ओके, त्यामुळे आज आपण ट्रान्झिशन पिरियडमध्ये आहोत, आपल्याला समजत नाही की आपल्यावर कोणीतरी अन्याय वगैरे होत आहे, पण हे सर्व काही होत आहे. कारण पहा सत्तेसाठी काहीही. आता अगदीच जरी पहा TMC जिंकून आलं, पण TMC त्यांना पण एक विसरता कामा नाही. ओके, TMCला एक विसरता कामा नाही की आपल्याला ऑल इंडिया लेवलवरती लढायचं आहे. पहा यांचे TMC इथं राज्यभरात लढले व त्यांनी अगदीच 20 सीट जरी जिंकून आले तरी त्यांचा काहीच फायदा होणार नाही. ओके, कारण पहा 20 सीट जरी जिंकून आले ना तरी यांना काय इंडिया आघाडीमध्येच राहावं लागेल, कारण अगदी 20 सीट जिंकून त्यांनी मग BJPमध्ये जावं लागेल, मग ममता बॅनर्जी यांना मोदींवरती टीका वगैरे करताच येणार नाही ना, मग ह्याचं काय हेच राहिला, मग BJPमध्ये सामील झालेलंच परवडेल. मग अशा पद्धतीने होतं ते. त्यामुळे आता लेखकांनी पण तेच म्हणत आहेत की आता भगवत सिंग मान, ओके, यांचं पण ठीक आहे, यांनी निवडणूक जिंकून आले व परत म्हणजे आता स्वतःच्या बळावर वगैरे लढवण्याचा प्रयत्न करत आहेत, पण पंजाबमध्ये असंतोष थांबले असं त्यांना वाटत असेल का? तर बिलकुल नाही. पहा आता परत एकदा जर विधानसभेच्या जर निवडणुका झाल्या तर कदाचित भगवंत सिंग मान यांना जेवढ्या सीट्स मिळाल्या नाहीत ना त्याच्या 50% कमी होतील असं काही जे विश्लेषण राजकीय विश्लेषक आहेत त्यांचं मत आहे. मग असं असताना देखील स्वतःची पार्टीला कमकुवत किंवा इंडिया आघाडीला कमकुवत करण्याचा प्रयत्न यांनी काय करायचा? ओके, आता हे थोडंसं पॉलिटिकल ऑब्झर्वेशन या नात्यानेच पहा, कारण आपल्याला कोणत्या पॉलिटिकल पार्टीचं हे व्हायचं नाही आहे, सदस्य वगैरे व्हायचं नाही की म्हणजे आपली फेवरेट पार्टी BJPच किंवा INCच वगैरे असं काही नाही आहे, पण आपला देश टिकवायचा आहे त्यानिमित्ताने मी बोलण्याचा प्रयत्न करतो की बाबा आपला विपक्ष पण स्ट्रॉंग असायलाच हवा.
जेवढं जास्त आपलं BJP strong असेल तेवढंच जास्त विपक्ष स्ट्रॉंग असेल तेव्हा आपली डेमोक्रेसी खऱ्या अर्थाने चालू शकेल. पण सध्याला जे होत आहे किंवा सध्याला अगदीच ममता बॅनर्जी इकडे जाण्याचा प्रयत्न करतात किंवा भगवंत सिंग मान तिकडे. यासोबतच पहा, आजचे जर तुम्ही maharashtra times जर पाहिलात तर महाराष्ट्र टाइम्समध्ये पहिलीच बातमी आहे की नितीश कुमार NDAत जाणार आहेत. मग आता NDAमध्ये गेल्यानंतर इंडिया आघाडी किंवा जे UPA होतं पूर्वीचं ते परत एकदा परकं झालं. मग यांनी करायचंच कशाला? ओके, जे इंडिया आघाडी वगैरे बनवली मग एवढा गाजावाजा करायचाच कशाला जर आपल्याला परत तिकडे जायचं असेल तर? म्हणजे हे खूपच गलिच्छ राजकारण वगैरे होत आहे असंच आपल्या इथं डायरेक्टली दिसत आहे. म्हणजे कोण्या पार्टीला व्होट द्यावं आतापासून तो आपली आयडिओलॉजीच क्लिअर होत नाही आहे. त्यानिमित्ताने हा लेख होता. आता अगदीच काही विद्यार्थ्यांना हे थोडंसं कंटाळवाणं वगैरे वाटलं असेल, पण कदाचित 2024 हे इलेक्शन इयर आहे व आपल्याला पण आपल्यासाठी पण हे खूप गरजेचं आहे. त्यानिमित्ताने मी हा लेख अगदीच याला रिकमेंड करून तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. ओके, पुढे चला. त्यानंतर पहा, इथे CSATबद्दल माहिती देण्यात आलेली आहे, जे की MPSCचे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी हा CSATचा असेल. बाकी UPSCच्या विद्यार्थ्यांचा CSAT इथं दिलेला नाही आहे. ओके, ते जेव्हा येईल ना त्यावेळेस आपण नक्की चर्चा त्याबद्दल करणार आहोत. त्यानंतर आता maharashtra times पाहूयात. पहा, राजदत्त यांना पद्मभूषण काल जाहीर झालेला आहे. ओके, प्लीज लक्षात ठेवा यांची नावं. व्यंकय्या नायडू, वैजयंतीमाला आणि चिरंजीवी यांना पद्मविभूषण जाहीर झालेला आहे. राजदत्त कोण आहेत? तर डायरेक्टर आहेत, त्यांना पद्मभूषण. व्यंकय्या नायडू पूर्व उपराष्ट्रपती. त्यानंतर वैजयंतीमाला ॲक्ट्रेस होत्या त्या. त्यानंतर सॉरी आहेत त्या, ओके ॲक्ट्रेसच आहेत, 90 वर्ष आहे त्यांचं. त्यानंतर चिरंजीवी पद्मविभूषण, या तिघांना पद्मविभूषण भेटलेला आहे. पद्म पुरस्कारामध्ये पद्मश्री, पद्मभूषण आणि पद्मविभूषण. पद्मविभूषण म्हणजे काय? सर्वोच्च. ओके, हे सर्वोच्च आहे. पद्म पुरस्कारामधील सर्वोच्च म्हणजे पद्मविभूषण आणि द्वितीय म्हणजे पद्मभूषण आणि कनिष्ठ, त्यामधीलच जर कनिष्ठ म्हटला तर पद्मश्री. ओके, मग ते पद्मश्री कोणाला भेटले? डॉक्टर मनोहर डोळे यांना पद्मश्री मिळालेला आहे. ओके, ही एक बातमी झाली. त्यानंतर आणखीन एक म्हणजे पर्सन इन न्यूजमध्ये डायरेक्टली प्रश्न विचारण्याचे जास्त चान्सेस आहेत. पद्मभूषण पुरस्कार कितवा आहे? तर दुसरा आहे. पद्म पुरस्कारांमध्ये हा दुसरा पुरस्कार आहे. तर ते कोणाला भेटलेला आहे पहा, न्यायमूर्ती एम फातिमा बीबी, ज्यांचं नुकतंच निधन झालेलं आहे व त्या न्यायमूर्ती होत्या सर्वोच्च न्यायालयाच्या. त्यामुळे प्लीज लक्षात ठेवा, यावर्षी कंबाईनला नक्की प्रश्न याबद्दल असू शकेल. ओके, म्हणजे गट फिलिंग अशी येत आहे की दोन्ही न्यूजमध्ये होतं हे, म्हणजे न्यायमूर्ती फातिमा बीबी अगदी न्यूजमध्ये होत्या कारण त्यांचं निधन झालं, नुकतंच निधन, पर्सन इन न्यूज. आणि पहा झालं कसं की त्यांना पद्मभूषण पण मिळालेलं आहे. त्यामुळे हे तरी नाव प्लीज तुम्ही एकदा पाठच करून ठेवा. ओके, बाकी इथं लिस्ट दिली आहे, शक्य झालं तर तुम्ही एकदा लिहून घ्या किंवा एकदा फक्त नजरे खालून घाला. बाकी जे जे IMP होते ते तर मी इथं सांगितलेले आहेत की राजदत्त, वैजयंतीमाला आणि चिरंजीवी यांना पद्मविभूषण आणि नारायणगावचे डॉक्टर मनोहर डोळे यांना पद्मश्री तसेच राजदत्त यांना पद्मभूषण पुरस्कारांनी सन्मानित करण्यात येणार आहे. ओके, म्हणजे ते पुरस्कार जाहीर झाले आहेत. डन. तर अशा पद्धतीने आज आपण इथे थांबूयात. उद्या लेक्चर असणार नाही आपलं व बाकी आज लवकरच मी तुम्हाला शेड्यूल बनण्याप्रमाणेच लगेच म्हणजे जेव्हा मी फ्री वगैरे असेल त्यावेळेस तुम्हाला काय डिकन्स्ट्रक्शन ऑफ सिलेबसची लिंक वगैरे पाठवेन. ओके, तर जे विद्यार्थी अगदीच मला काल मेसेज केलेले आहेत विद्यार्थ्यांनी, त्यांचं मी लेक्चर घेणार आहे. ओके, डन, धन्यवाद.